मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी सयाजी ॲग्रो फार्म प्रोड्युसर कंपनी limited Shelka Dhanora या ठिकाणी अ, आपले या कंपनीचे डायरेक्टर यांच्याशी थोडीशी मुलाखत करण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांना त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकू.
नमस्कार, मी Pratap Shivajirao Shelke, Sayaji agro farmer producer company, Shelka Dhanora, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. ही आमची कंपनी गेल्या पाच वर्षापासून शेतकऱ्यांसाठी कार्यरत आहे. तर शेतकऱ्यांना आपल्या शेतमालाच्या शेत जो शेतमाल आहे त्या शेतमालाच्या साठवणुकीसाठी ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी कमी करण्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न या कंपनीच्या माध्यमातून करत असतो. या कंपनीच्या मार्फत काही योजनांचा लाभ आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. या योजनेतूनच आम्ही शासनाच्या कृषी विभागातून नानाजी देशमुख जी कृषी संजीवनी प्रकल्प आहे या कंपनी या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एकशे तीस टनाचं हे जे गोडाऊन बांधलेलं आहे या गोडाऊनला शासनातर्फे सबसिडी बी उपलब्ध आहे आणि हे हे गोडाऊन वापरून आम्ही शेतकऱ्यांना जो काही शेतमाल आहे त्याच्या शेतमालाची साठवणूक करण्याची सोय या या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच दुसरं बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट या योजनेअंतर्गत या ठिकाणी आपण जे सोयाबीन आहे त्याचं प्रोसेसिंग करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. सोयाबीनचं बियाणं चांगलं असेल तर सो सोयाबीनचे सोयाबीनचं उत्पादन अधिक प्रमाणात वाढू शकतं. मग हे जे बियाणं आहे ते आम्ही शेतकऱ्यांना याच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. त्या प्रकल्पाअंतर्गत आम्ही या ठिकाणी मशिनरीचं गोडाऊन असेल आणि त्याचबरोबर एक हजार टनाचं या ठिकाणी स्टोरेज साठवणुकीचं गोडाऊन हे आता या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. हे दोन्ही काम या ठिकाणी आम्ही दीपावलीपर्यंत साधारण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यातून स अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला या ठिकाणी साठवणूक करण्यासाठी जेणेकरून योग्य वेळी त्यांना सोयाबीन बाजारामध्ये विकता येईल आणि त्यातून चार पैसे मिळतील असा प्रयत्न आमचा कंपनीचा आहे. याच्या पुढेही आम्ही सर्व सर्व या संचालक मंडळाच्या आणि या कंपनीच्या मार्फत शेतकऱ्यांना ज्या काही योजना आहेत त्या पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.